नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या Breaking News मध्ये.
दोन हजार वीसच्या दिल्ली दंगलीच्या मोठ्या षडयंत्र प्रकरणात दिल्ली उच्च न्यायालयाने विद्यार्थी कार्यकर्ता उमर खालिदची जामीन याचिका मंगळवार, दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी फेटाळली आहे. न्यायमूर्ती नवीन चावला आणि न्यायमूर्ती शालिंदर कौर यांच्या खंडपीठाने खालिदसह इतर नऊ आरोपींच्या याचिका फेटाळल्या. त्यांचे प्रथमदर्शनी आरोप गंभीर असल्याचे न्यायालयाने म्हटले. खालिद गेल्या चार वर्षांपासून कोणत्याही खटल्याशिवाय तुरुंगात आहे. दिल्ली पोलीस स्पेशल सेलने या प्रकरणात आरोप केला आहे की तत्कालीन अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या भारत भेटीदरम्यान देशाला बदनाम करण्यासाठी ही दंगल एका मोठ्या कटाचा भाग होती. पोलिसांच्या वतीने सॉलिसिटर जनरल Tushar Mehta यांनी न्यायालयात युक्तिवाद करताना सांगितले की आरोपी हे दंगलीचे मास्टरमाइंड होते आणि त्यांच्याविरुद्धचे पुरावे नष्ट होण्याची शक्यता आहे. खालिदच्या वकिलांनी असा युक्तिवाद केला की इतका मोठा काळ कोणत्याही खटल्याशिवाय तुरुंगात ठेवणे अन्यायकारक आहे आणि जामीन मिळणे त्यांचा अधिकार आहे. त्यांनी असेही म्हटले की त्यांचे प्रकरण सह आरोपी नताशा नरवाल आणि देवांगना कलिता यांच्यासारखे आहे, ज्यांना यापूर्वीच जामीन मिळाला आहे. तथापि न्यायालयाने हा युक्तिवाद फेटाळून लावला. खालिदची भूमिका वेगळी आणि गंभीर असल्याचे न्यायालयाने म्हटले.